गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णु गुरुर्देवो महेश्वरः गुरुर्साक्षात् परब्रह्म तस्मै श्री गुरवे नमः। गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णु गुरुर्देवो महेश्वरः गुरुर्साक्षात् परब्रह्म तस्मै श्री गुरवे नमः। गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णु गुरुर्देवो महेश्वरः गुरुर्साक्षात् परब्रह्म तस्मै श्री गुरवे नमः।
भगवद्गीता आणि ज्ञानेश्वरीच्या आधारे सुरू असलेल्या ह्या अध्यात्म यात्रेचा हा 20वा टप्पा, 20वे प्रवचन पुष्प आहे. आपल्या हृदयात सदैव उपस्थित आणि उपलब्ध असणाऱ्या भगवंतास, गुरुतत्वास साष्टांग नमस्कार. साधक बंधू आणि भगिनींनो, मागील प्रवचन पुष्पात, 19व्या प्रवचन पुष्पात आपण समजून घेतले की संपूर्णपणे शरण गेलेल्या शिष्याला गुरु कशा प्रकारे कृपेची सुरुवात करतात आणि भगवान श्रीकृष्णांनी अर्जुनाच्या बद्दल केलेला प्रेमळ सात्विक राग, आपल्या गुरूंचा प्रेमळ सात्विक राग कसा होता, कसा असतो, ह्याचे पण अध्ययन आपण मागील प्रवचन पुष्पात केले. आजच्या प्रवचन पुष्पामध्ये भगवान श्रीकृष्ण कुरुक्षेत्राच्या रणांगणावर अर्जुनाला ज्ञानी व धैर्यवान मनुष्य कसा असतो हे समजावून सांगणार आहेत आणि गुरु श्रीकृष्ण शिष्य अर्जुनाला हेही समजावून सांगणार आहेत की फक्त इंद्रियांच्या स्तरावर जगणाऱ्या मनुष्याची पडझड, त्याच्या जीवनाची वाताहत कशी होऊ शकते ह्याचे ज्ञानही भगवान श्रीकृष्ण, गुरु श्रीकृष्ण भक्त अर्जुनाला, शिष्य अर्जुनाला समजावून सांगणार आहेत.
भगवान श्रीकृष्ण अर्जुनाला सांगतात की अर्जुना, मनुष्याच्या जीवनाचे 6 विविध टप्पे, 6 विविध अवस्था अगोदर समजून घे. पहिला टप्पा जन्म, दुसरा टप्पा बाल्यावस्था, तिसरा टप्पा, तिसरी अवस्था तारुण्यावस्था, चौथा प्रौढ अवस्था, पाचवा म्हातारपण आणि सहावा टप्पा, शेवटचा टप्पा, शेवटची अवस्था म्हणजे मृत्यू. मनुष्याच्या जीवनाचे हे 6 टप्पे अगोदर लक्षात ठेव. त्यातला सर्वात महत्वाचा पहिला टप्पा जीवन आणि त्याहूनही महत्वाचा टप्पा म्हणजे मृत्यू. मनुष्याला असे वाटते की हे 6 टप्पे, 6 अवस्था, पहिला आणि शेवटचा टप्पा देखील सत्य आहे, पण अर्जुना हा सर्व भ्रम आहे. हा भ्रम आहे असे मी का म्हणतोय अर्जुना? मी तुला एका उदाहरणाद्वारे समजून सांगतो. एखाद्या तळ्यामध्ये किंवा नदीमध्ये भरपूर पाणी असतं. त्या पाण्यावर अधून मधून तरंग निर्माण होतात. मग ते तरंग कशामुळे निर्माण होतात अर्जुना? तर ते तरंग त्या नदीजवळ, त्या तळ्याजवळ येणाऱ्या वाऱ्यामुळे, वायूमुळे नदीमध्ये, तळ्यामध्ये तरंग निर्माण होतात. पण तो वायू तिथून निघून गेला, हवा निघून गेली, मग तरंगही तिथे उपस्थित राहत नाहीत. त्याचप्रमाणे ह्या शरीरामध्ये जेव्हा चैतन्य येतं, या शरीरामध्ये जेव्हा आत्मा किंवा चैतन्य प्रवेश करतं तेव्हा हे शरीर हलू लागतं, विविध कर्म करू लागतं, म्हणजे शरीरामध्ये तरंग निर्माण होतात. या ठिकाणी पाण्याची उपमा शरीराला दिलेली आहे भगवान श्रीकृष्णांनी. शरीरातून निर्माण होणारे विविध कर्म म्हणजे तरंग, आणि ह्या पाणीरूपी शरीरामध्ये हवा जेव्हा येते म्हणजे चैतन्य येते, तेव्हा शरीरामध्ये पाण्यासारखे तरंग निर्माण होतात, मनुष्य विविध कर्म करत असतो. त्यामुळे सत्य जर काही असेल अर्जुना तर ते म्हणजे चैतन्य आहे. तुझ्यामधले असलेले चैतन्य म्हणजेच आत्मा, हे सत्य आहे. इतर सर्व भ्रम आहे अर्जुना. तुला जे वाटते की तू इतरांची हिंसा करणार आहेस, हे सत्य नाही. तू माझे एक माध्यम आहेस. ह्या सृष्टीमध्ये आता धर्माची पुनर्स्थापना करण्यासाठी, नैतिकतेची पुनर्स्थापना करण्यासाठी तू माझ्यासाठी एक माध्यम आहेस अर्जुना. ना तू इथे उपस्थित असलेल्या कोणाच्याही जन्मासाठी ना मृत्यूसाठी कारणीभूत असणार आहे अर्जुना. त्यामुळे तुझ्या मनातील हा भ्रम काढून टाक, कारण आत्मा चैतन्य अमर आहे. तो सारखा शरीर बदलत असतो. काही काळासाठी एका शरीरामध्ये ते चैतन्य प्रवेश करतं, आत्मा प्रवेश करतो. त्या आत्म्याचे कार्य झाले, त्या चैतन्याचे कार्य झाले की ते चैतन्य, तो आत्मा दुसऱ्या शरीरामध्ये प्रवेश करतो. म्हणून जन्म मृत्यू आणि जन्म मृत्यूच्या दरम्यान असणारे चार टप्पे हे सर्व काही भ्रम आहे अर्जुना. आणि हेच ज्ञान आहे. ज्याला हे ज्ञान होते तो व्यक्ती ज्ञानी मनुष्य आहे अर्जुना. त्यामुळे तू एका ज्ञानी मनुष्यासारखे वर्तन कर. तुझी वागणूक, तुझे विचार, तुझे आचार जागरूकतेने कर, जाणीवेने कर अर्जुना. चैतन्याच्या स्तरावर जगण्याची सुरुवात कर अर्जुना. कारण जो व्यक्ती चैतन्याच्या स्तरावर जगतो तो ज्ञानी व्यक्ती कधीही कुठल्याही परिस्थितीमध्ये अस्वस्थ, अस्थिर, अशांत, दुःखी, चिंताग्रस्त होऊ शकत नाही अर्जुना. त्यामुळे आज जे तुला कर्तव्य करायचे आहे ह्या कुरुक्षेत्राच्या रणांगणावर, ह्या युद्धभूमीवर, ते कर्तव्य कर. आणि ते कर्तव्य करताना मनामध्ये कुठलीही अस्थिरता, अस्वस्थता, अशांतता, दुःख, नैराश्य, चिंता, काळजी आणू नकोस. कर्तव्यातून निर्माण होणाऱ्या परिणामाची तू काळजी करू नकोस अर्जुना. जो व्यक्ती ज्ञानी असतो त्याची सर्व इंद्रिये, पाच ज्ञानेंद्रिये, पाच कर्मेंद्रिये, मन, बुद्धी, हृदय, चित्त, भावना, अहंकार ही त्याची ओळख नसून ज्ञानी व्यक्तीची ओळख म्हणजे त्याचे चैतन्य असते अर्जुना. तो फक्त त्याच्या चैतन्याशी, आत्म्याची, सर्वांची ओळख करून देतो अर्जुना. त्यामुळे तू चैतन्याच्या स्तरावर, आत्म्याच्या स्तरावर, म्हणजेच जीवनाच्या सर्वोच्च स्तरावर जगण्याची सुरुवात कर आणि त्याची ओळख करून घे, त्याची जाणीव ठेव, त्याबद्दल जागरूक राहा अर्जुना. अशा प्रकारचे दिव्य ज्ञान भगवान श्रीकृष्ण अर्जुनाला कुरुक्षेत्राच्या युद्धभूमीवर देण्यास प्रारंभ करतात. ज्ञानाची लक्षणे काय, ज्ञानी मनुष्य कोण आहे आणि ज्ञानी मनुष्यच कसा धैर्यवान होऊ शकतो, स्वतःची स्थिरता, स्वतःची शांतता, स्वतःची स्वस्थता टिकवून ज्ञानी मनुष्य कसा धैर्यवान होऊ शकतो याचे ज्ञान भगवान श्रीकृष्ण अर्जुनाला सांगत आहेत, मार्गदर्शन करत आहेत, असे संत ज्ञानेश्वर माऊली ज्ञानेश्वरीमध्ये वर्णन करतात. संत ज्ञानेश्वर माऊली ह्या प्रसंगाचे वर्णन फार सुंदर शब्दामध्ये करतात. भगवान श्रीकृष्ण अर्जुनाला दिव्य ज्ञान सांगत आहेत, मार्गदर्शन करत आहेत. याचे वर्णन दोनच शब्दामध्ये माऊली करतात. माऊली म्हणतात, कुरुक्षेत्राच्या रणांगणावर गुरुकृपेचा सुगंध पसरत आहे. भगवान श्रीकृष्णांनी प्रारंभ केलेल्या दिव्य ज्ञानाचे मार्गदर्शन जणू काही गुरुकृपेचा सुगंधच आहे असे वर्णन माऊली करतात. पुढे भगवान श्रीकृष्ण अर्जुनाला फक्त इंद्रियांच्या स्तरावर जगणाऱ्या मनुष्याची पडझड, मनुष्याच्या जीवनाची वाताहत आणि पतन कशी होते हे समजावून सांगणार आहेत. भगवान श्रीकृष्ण अर्जुनाला म्हणतात, अर्जुना, मनुष्याच्या शरीरामध्ये 5 ज्ञानेंद्रिये दिलेली आहेत. ती ज्ञानेंद्रिये कोणती आहेत? डोळे, नाक, जीभ, कान आणि त्वचा. ही 5 ज्ञानेंद्रिय आहेत ज्याच्याद्वारे मनुष्याच्या चेतनेला, चैतन्याला ज्ञान होते. ज्ञान कशाचे होते? डोळ्याने रूपाचे ज्ञान होते, दृश्याचे ज्ञान होते. नाकाने गंधाचे ज्ञान होते, जिभेने चवीचे ज्ञान होते, कानाने शब्दाचे ज्ञान होते आणि त्वचेने स्पर्शाचे ज्ञान होते. असे हे 5 ज्ञानेंद्रिये आणि त्याचे 5 विषय.
हे अशा प्रकारे आहेत अर्जुना. आता जो मनुष्य ह्या इंद्रियांच्याच स्तरावर जगतो त्याच्या बुद्धीचे अपहरण होते, त्याची बुद्धी इंद्रियांद्वारे नियंत्रित होते आणि अशा मनुष्याचे पतन का होते अर्जुना, हे मी तुला सांगतो. भगवान श्रीकृष्ण म्हणतात की इंद्रियांना उपभोग घेण्याशिवाय दुसरे काहीच माहित नसते. प्रत्येक क्षणी त्यांना काही ना काहीतरी विषयांचा उपभोग घ्यावा असेच वाटत असते. मग जो मनुष्य ह्या इंद्रियांच्या द्वारे पाच विषयांचा उपभोग सतत घेत असतो ते त्या इंद्रियांच्या विषयातच अडकतात असे भगवान श्रीकृष्ण म्हणतात. अशा मनुष्यांना जेव्हा विषयांची मुबलकता असते, विपुलता असते, विषय भरपूर प्रमाणात उपलब्ध असतात सेवन करण्यासाठी, तेव्हा तो मनुष्य सुखाचा अनुभव करतो. पण जेव्हा विषय उपलब्ध नसतात, विषयांची कमतरता असते, तेव्हा तो मनुष्य दुःखाचा अनुभव करतो. मग मनुष्याला सुख आणि दुःख हे इंद्रियांच्या स्तरावर अनुभव घेतल्यामुळेच येतात अर्जुना. त्यामुळे अर्जुना विषयाच्या संगतीमुळे, विषयांचे फक्त सेवन करण्याच्या विचारांमुळे मनुष्याचे खरे पतन होते. मनुष्याची वाताहत होऊ शकते, पडझड होऊ शकते, कारण तो मनुष्य इंद्रियांच्या आसक्तीमध्ये अडकलेला आहे. आणि जो मनुष्य इंद्रियांच्या आसक्तीमध्ये अडकतो त्या मनुष्याच्या बुद्धिमत्तेची फूट पडते, उभी फूट पडते, सद्बुद्धी भंग पावते. त्यामुळे अर्जुना, ज्या इंद्रियांना विषयांचा उपभोग घेण्याशिवाय दुसरे काहीही समजत नाही, दुसरे कुठलेच भान नसते, तो मनुष्य स्वतःचे पतन करून घेतो. आणि ही एक अत्यंत धोकादायक अवस्था आहे अर्जुना. तुमचे इंद्रिय तुमच्यावरती राज्य करत असतील तर तुमचा पतन होणे हे साहजिकच आहे ना अर्जुना. आणि आज जे तू अस्थिर अस्वस्थ मनामध्ये आहेस अशांत परिस्थितीमध्ये आहेस, तुझी मानसिकता शक्तिहीन आणि ऊर्जाहीन झाली आहे. अर्जुना, ती कदाचित तू इंद्रियांच्या स्तरावरच विचार करत आहेस म्हणून झाली आहे अर्जुना. त्यामुळे अशा प्रकारचे पतन, अशा प्रकारची जीवनाची पडझड वाताहत करून घेऊ नकोस अर्जुना. अशा प्रकारची विनवणी भगवान श्रीकृष्ण कुरुक्षेत्राच्या रणांगणावर अर्जुनाला, त्यांच्या शिष्याला करत आहेत, असे संत ज्ञानेश्वर माऊली ज्ञानेश्वरीमध्ये सांगत आहेत. आपण भगवद्गीता ज्ञानेश्वरीच्या दुसऱ्या अध्यायाचे अध्ययन करत आहोत. दुसरा अध्याय सांख्ययोग, यामध्ये पुढील प्रवचन पुष्पामध्ये, 21व्या प्रवचन पुष्पामध्ये भगवान श्रीकृष्ण, गुरु श्रीकृष्ण अर्जुनाला ब्रह्मस्वरूप अवस्था म्हणजे काय, ज्ञानी मनुष्य ब्रह्मस्वरूप असताना काय होते, ब्रह्मस्वरूप अवस्थेमध्ये कोण असू शकतो, ह्याचे वर्णन करणार आहे. आणि पुढील प्रवचन पुष्पामध्ये भगवान श्रीकृष्ण, गुरु श्रीकृष्ण आत्म्याचे वर्णन आणि आत्म्याचा स्वभाव कसा असतो ह्याचेही वर्णन करून आपल्याला मार्गदर्शन करणार आहे. आज आपण परत एकदा वाणी सेवा करण्याची संधी आणि सौभाग्य दिले त्याबद्दल आपला आजन्म कृतज्ञ आणि ऋणी राहील. आजची झालेली वाणी सेवा भगवंताच्या चरणी, सद्गुरू श्री ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराजांच्या पवित्र पादुकावर आणि आई वडिलांच्या चरणकमलावर मनोभावे अर्पण करूयात. हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे. सद्गुरुनाथ महाराज की जय.